नवापूर विधानसभेचे मतदानाला काही दिवस शिल्लक राहिले असून नवापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार एक दुसऱ्यांवर जाहीर सभेतून आरोप प्रत्यारोप करत आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी चिंचपाळा गावातील प्रसिद्ध होळी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. चिंचपाळा गावातील प्रसिद्ध होळी चौकात जाहीर सभेत गावात प्रवेश करताच संपूर्ण परिसर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फलकांनी, झेंड्यांनी व्यापले होते. जणू काही पुढील नवापूर विधानसभेचे आमदार भरतभाऊ गावीत हेच असणार आहेत असे वातावरण निर्माण झाले होते. चिंचपाळा जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांचे आगमन होताच लाडक्या भाऊचे लाडक्या बहिणींनी औक्षण केले. तदनंतर होळी चौकात भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. गावातील प्रसिद्ध होळी चौकात पारंपरिक देवतेचे पूजन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ यांचे व्यासपीठावर आगमन होताच विरोधकांना आपल्या शैलीत उत्तर दिले. माझी लाडकी बहीण योजनेबाबत टीकेला प्रत्युत्तर देत म्हणाले की, नवापूर तालुक्यातील 77,000 माता भगिनींना लाभ मिळवून दिला. योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयाच्या माता भगिनींना 1500 तर मिळालेच, आता त्यात वाढ 2100 रुपये वाढ करण्याचे वचन दिले. राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार दादा यांनी 57 कोटी रुपयातून प्रत्येक लाभार्थी बहिणीच्या खात्यात भाऊबीज म्हणून 7,500 टाकून भाऊबीज साजरी करण्यासाठी दिले. असे असताना विरोधक खोटे अफवा पसरवून लाडक्या बहिणी योजनेबद्दल संभ्रम फैलवत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष असताना जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी नेमलेल्या समितीने योजना वितरित केली आहे. असे वाटल्यास जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे विरोधकांनी जाऊन खात्री करावी. तसेच नवापूर तालुक्यातील नवापूर, चिंचपाळा, विसरवाडी, खांडबारा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लाडक्या बहिणींना येणाऱ्या अडचणी सोडवीत माझा व्हॉट्सअप नंबर दिला, अशा शब्दात विरोधक उमेदवारांवर भरतभाऊ गावीत यांनी शरसंधान साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांचे प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी भरतभाऊ गावीत यांना प्रचंड प्रमाणात 20 तारखेला मतदान करून निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी नवापूर येथील रुअफ खाटीक यांनी सांगितले की, नवापूर शहरात नदी नाल्यांना पूर आला असता नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य पाण्यात वाहून गेले असता भरतभाऊ गावीत यांनी माणुसकी जोपासता अन्नधान्य किट वाटप केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांचे प्रचारार्थ चिंचपाळा गावातील होळी चौकात प्रचंड प्रमाणात गर्दी होती.
पंचक्रोशातील नागरिक, लाडक्या बहिणी, ज्येष्ठ नागरिक, तरुणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
अख्ख्याच गोठ्या चुकीच्या कोता हा, हमजी गोया ने तुम्हा काय फिरवलं आहे ते. एक ते हारी गोट कोहा, योजना ते हारी वाटा, ती होगो वाटा तयार नाही येता तुम्हा. आखे आमा देता हा, आमा देता हा. अरे कहने देता हा तुम्हा? तो डॉक्टर गावित साहेब मंत्री आतो आदिवासी विभागा, त्या लिदे दी रोयला हेता, नाही तर देणारो केस नाही. आणि आजू अपक्ष उभो है, त्या अपक्षावे काय है? मा हाटी ते बी अजित दादो पवार येनो भाषण दा हाटी मान आश्वासन दी गयो की भरताल निवडी दा ते ओला पैसा या नवापूर विधानसभा मतदारसंघ हाटी देणार. या हाटी कू येणारी, काळी कुत्री होगी नाही येणारी या हाटी. अपक्ष काय फायदो है? जर तुम्ही गावात तुम्ही पॅनल है, तुम्हा पॅनलाल मतदान कोहा का ते अपक्षाल कोहा? पॅनलाल कोहा ने. तेंकी ही आमे महाराष्ट्राम पॅनल है आणि त्या पॅनला ही उमेदवार है. आमा जर निवडा येना ते आमे सरकार बनणारी है. या एकला काय सरकार बनणारी है? तो तुम्ही काय काम करणारो है? तुम्ही काय विकास करणारो है? काहीच नाही कोई सकणारो. होन्ने ठोक्या को है लोकान, मान निवडी दा, मान निवडी दा. अरे आबा तो 5 वर्ष देने नेरा, तो वे काही नाही कोयो. आणि आम्ही कोणारो है तो तू काही को है, काहीच नाही कोई सकणारो. अरे या तालुका में लोकांनी भी विचार करा जुजे, जे की आपे गावा वार्ड रचना बदले है ने, ते की येणाऱ्या दिहाम आपे या नवापूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा वार्ड रचना बदलणारी है. आणि जवे ही वार्ड रचना बदली तो नंदुरबार जिल्हा होऊन निघी जाणार आहे. आपे यांना येणारा पासे या पाहला ज्या सरपंच पीता त्या बी होडाच रोई, त्या बी काही कामा नाही रोणार आहे, त्या पासे केच जाणार आहे. आणि तुम्हाला नाखू की येणाऱ्या दिहाम टाइम होई गयो.
टाइम है, टाइम।
2, 4, 10 मिनिटे बाकी है अजून. 2 मिनिटे बाकी है, बरोबर? आणि तुम्हाला नाखू की ज्या मा महिला भगिनी बोटल्या है, तुम्हाला आजपर्यंत बोहना हाटी जागो नाही. तुम्हा या भरत भाऊ निवडी देजा, येणाऱ्या दिहाम तुम्ही बचत गटा कार्यालय रोणार आहे, स्वतंत्र कार्यालय रोई, त्या तुम्हाला बहना जागो रही, तुम्हाला ता खुर्ची बी मिळी, ता तुम्हाला टीव्ही बी हेरा मिळी, जे की सरपंचा कार्यालय है, ते की महिला बचत कार्यालय सुद्धा आमा निर्माण कहूँ. महाराष्ट्राम केसूच नाही है की नवापूर तालुका में नाही सुरुवात कहूँ. कहा का मा माता भगिनी है, त्यान सुद्धा मान सन्मान होना जुजे, त्यासाठी आमा कामी होणार आहे. की तुम्हाला नाखू शेतकऱ्याला पाणी मिळा जुजे, 24 तास पाणी मिळा जुजे. जे आपे धरण आहे त्या धरणा मेने पाटचारी कोईन तुम्ही लोक पाणी लई येणार आहे, 12ही महिना तुम्हाला पाणी मिळी, त्यासाठी आम्हा व्यवस्था होणार आहे. प्रत्येकाल प्रकल्पा मेने घरकुल मिळणार आहे, प्रकल्पा मेने प्रत्येकाल वेई हाटी आम्हा प्रकरणा मंजूर कोई दाहू, प्रत्येकाल मंडप मिळी, खुर्ची मिळी, भजनी साहित्य मिळी, या अख्ख्या योजना आम्हा तुम्ही हाटी ली येणार आहे. कोहोच भेदभाव नाही होणार आहे. कहा का 5000 करोड या आपण मिळणार आहे नवापूर तालुका हाटी, तर ही जनते हाटीच देणार आहे, ताने सेवाच करा येणार आहे, तर जनते हाटी होणार आहे. आम्ही तुम्हा विश्वास आहे की तुम्हा 100% 20 तारखे देही ही जी मतदान होणार आहे, ही मतदान तुम्हा या भरत भाऊल दहा. ये बी आखी दाहू की आज लाडकी बहीण योजना अध्यक्ष आई है, पुढच्या याम बी ओ भरत भाऊ तुम्ही अध्यक्ष होणार आहे, ही बी तुम्हाला आखी दाहू, सरकार आपेच येणार आहे. आणि मा बहीण 2100 रुपया बी ओच भरत भाऊ हस्ते तुम्हाला देणार आहे. आम्हा काही समाजावे उपकार नाही कोयरोला आहे, आम्ही कर्तव्य आहे की आम्ही माता भगिनीपर्यंत ती योजना पोहोचडना जबाबदारी आमे है आणि आम्हा ती जबाबदारी तुम्हा पुरा कहूँ, ओलोज या निमित्तासे आखूँ. येणाऱ्या दिहाम आपे नवापूर तालुकाम ना शरद दादा ना शिरीष दादा रोजगारासाठी काम कोलो है, पण या भरत भाई MIDC ही 200 एकर जागो देलो है. 200 एकर जागाराम कमीत कमी 7000 ते 8000 पोहान आम्हा नोकरी देणार आहे. तुम्ही गावा मेने बी पोहान आम्हा नोकरी देणार आहे. ना उधने ना सुरत ना खेत जाईना गरज आहे, तुम्हाला आम्हा नोकरी दाहू, या कारखाना ही दाहू, या ठिकाणी जोलाम कारखाने येणारे हेते त्या ठिकाणी आपले लोकांना रोजगार दाहू. ही भरत गाविता योजना आहे, ही भरत गाविता संकल्पना आहे आणि ती 100% आम्हा तुम्हाला दाहू. तुम्हाला येना एरी तर जाई सकता. आजे बी MIDC काम चालू है. ठोकना गोट नाही, एक बी गोट आम्ही नाही ठोकी. जर ठोकणार होतो तर तुम्ही ही नाही येता. आजपर्यंत जर मा अभाव ठोकतो तर कोलादा तुम्हा बी नाही निवडाई देता. पण या नवापूर तालुका मेने बेनू डाया ही विकास कोलो है. एक आदरणीय सुरभसिंग नाईक साहेब, आदरणीय माणिकराव दादा, या बेनी डाया ही या नवापूर तालुका विकास कोलो है. हात जोडीन विनंती कहूँ, नाईक साहेबा पोहाल एकदा संधी देनी, एकदा माणिकराव दादा पोहाल बी संधी दा, ओली जाई तुम्हाला विनंती कहूँ आणि मा बेन गोठ्या पुऱ्या कहूँ. आखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. आणि आखान मालूम है, आखान मालूम है निशाणी घोड्याळ है. हा का ताई, मालूम है ना निशाणी घोड्याळ है, 1 नंबरावे बटन है, ती दडपून आहे, तुम्ही बहाल आशीर्वाद देना है 20 तारखे दी, बरोबर? हा, आखान जय आदिवासी. हा, आणि लोकल ज्या प्रश्न हेता ते हनुमान दादा मंदिर ती बी कोणारा हेता येणाऱ्या दिहाम जी महादेवा मंदिर है त्या मंदिरासाठी बी प्रयत्न कोणारा हेता. ही दवाखाना औषधे नाही मिळे PHC, त्या सुद्धा व्यवस्था कोहू. आई बी जिल्हा परिषद सदस्य है, जिल्हा परिषद मेने ग्रामीण रुग्णालया मेने त्या तुम्हान जिल्हा रुग्णालय मध्ये ती तुमान उपस्थित कोई दाहू, त्या अडचण नाही आहे. आणि आखा से तुम्ही आम्ही आखा दैवत धरती आबा बिरसा मुंडा पुतळासाठी सुद्धा 100% प्रयत्न करू आणि तो चिंचपाडा रोई, तो आश्वासन तुमान दाहू आणि मा बेन गोठ्या पुऱ्या कहू. आखान जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.